महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Barshi शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्रॅक्टिसिंग स्कूल बार्शी येथे सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन क्रीडा शिक्षक चांदणे सर यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी अध्यापिका विद्यालय बार्शीचे डॉक्टर प्रमोद मांडे हे उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धामध्ये वैयक्तिक स्पर्धेत शंभर मीटर धावणे, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, बेडूक उड्या, दोरीवरील उड्या, पोत्यात पाय घालून पळणे, तसेच सांघिक स्पर्धेमध्ये कबड्डी आणि लंगडी, मनोरंजनात्मक स्पर्धेमध्ये बकेटमध्ये चेंडू फेकणे, तीन टांगी दौड, पोत्यात पाय, व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला, रंगभरण स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा आणि इतर स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका ढोणे मॅडम, सहशिक्षक नाळे sir, Deshmukhe sir, Giram sir, Gadve sir आणि पेठे सर उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.